दुचाकी स्वाराला वाचवताना एसटीचा भीषण अपघात. लातूर अहमदपूर तालुक्यातील अष्टामोड या ठिकाणी दिनांक तीन मार्च रोजी दुपारी हायवेवरती दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात अहमदपूर लातूर एसटी बसचा नांदगाव पाटीजवळ भीषण अपघात झाला. या अपघातग्रस्त बसमध्ये एकूण छत्तीस प्रवासी प्रवास करत होते. यापैकी सहा गंभीर तर एक महिला अतिगंभीर जखमी झालेली असून सर्वांना उपचारासाठी लातूर या ठिकाणी विलासराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचारासाठी पाठवण्यात आले असून सर्वांना आवश्यक ते उपचार अतितातडीने करण्याच्या सूचना अमित देशमुख यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे जखमी रुग्णालयात येण्यापूर्वीच आवश्यक ती सर्व उपाययोजना करण्यात आली होती, अशी माहिती वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर उदयकुमार मोहिते यांनी दिली. एसटीच्या चालकाने दुचाकी स्वाराला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि त्यामुळेच हा अपघात झाल्याचे आपणास सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून येत आहे. महाराष्ट्र माझा न्यूज साठी वृत्तसंकलन कार्यकारी संपादक संजय मिश्रा.